Pimpri Chinchwad शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. खुनाच्या आरोपात माजी नगरसेवक शेखर ओव्हाळ यांना Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. काय आहे नेमका घटनाक्रम, जाणून घेतला आहे आपला आवाजचे ब्युरो चीफ समीर शेख यांनी. पाहूया.
सध्या आम्ही पुनावळे परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहू शकता की माझ्या समोर जे चायनीज सेंटर आहे, याच चायनीज सेंटरमध्ये काल सायंकाळी एका व्यक्तीचा धारदार हत्याराचा वापर करून निर्घृण खून करण्यात आला होता. 8 ते 10 इस्मांनी केलेल्या या हल्ल्यामध्ये अमोल उर्फ धनंजय गोरगले असे 34 वर्षीय जे मृतक आहे, या मृतकाचे नाव आहे. तर या प्रकरणी आता रावेत पोलिसांनी याच परिसरातील माजी नगरसेवक शेखर ओव्हाळ यांना ताब्यात घेतलं आहे. एक वर्षापूर्वी गोरगले व त्याच्या इतर साथीदारांनी आपल्याला या परिसरातील माथाडीचे जे काम आहे, माथाडीच्या ज्या टोळ्या आहेत, ज्या हमालीचं काम करतात, त्यांचं या ठिकाणचं कॉन्ट्रॅक्ट मिळावं याच्यासाठी जे आहे शेखर ओव्हाळ यांना मारण्याचा कट रचला होता. त्यावेळेला Pimpri Chinchwad पोलिसांनी या टोळीतील आणखीन तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्या मार्फत एक पिस्तूल व 2 कारतुसे जप्त केली होती. तर या संपूर्ण प्रकरणाला घेऊन आता आपण पाहू शकता की या ठिकाणी Pimpri Chinchwad आयुक्तालयातील वरिष्ठ पोलीस अधिकारी जे आहेत त्यांनी देखील जी घटनास्थळाची पाहणी केली होती. घटनास्थळी आपण पाहू शकता की रावेत पोलिसांचा जो या ठिकाणी जो आहे बंदोबस्त, तो बंदोबस्त देखील आहे. तरी देखील या संपूर्ण प्रकरणाला घेऊन आता रावेत पोलीस पुढील तपास करत आहेत.
काल रावेत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अमोल गोरगिले याचे पूर्ववैमनस्यातून धारदार शस्त्रांनी त्यांचा खून करण्यात आला. या प्रकरणी रावेत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस पुढील तपास करत आहेत. याच्यामध्ये काही जे संशयित नावं आपल्याला मिळालेली आहेत त्यांच्याकडे पोलिसांची अधिक चौकशी सुरू आहे.
कॅमेरामन भानुदास हिरवाळेसह समीर शेख, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.